जनतेच्या ओठावरती नाव त्यांचंच आहे, दुःखामध्ये सुखामध्ये साथ त्यांचीच आहे. दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, हे वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील, हा वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील.
महिलांचं संघटन देखील या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं आहे. अशा दीपाली बऱ्हाटे यांची निवड शहराच्या शहर प्रमुखपदी दीपाली बऱ्हाटे यांची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे. कृपया सर्वांनी टाळ्या वाजवा.
आणि आज जे पद मला दिलं भुसावळ शहर महिला अध्यक्ष म्हणून, त्याबद्दल मी त्यांची खूप ऋणी आहे. आणि आज जे पद मला दिलं भुसावळ शहर महिला अध्यक्ष म्हणून, त्याबद्दल मी त्यांची खूप ऋणी आहे. महिला संघटन, पक्ष संघटन कसं एकत्र करता येईल, कसं बळकट करता येईल याच्यावर मी जास्त भर देईल. माझ्या परीने जेवढं होतंय प्रभाग क्रमांक 24मध्ये तेवढं मी करते आणि तेवढं मी करेल एवढा विश्वास मी दाखवते.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशाया दुम दुम दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.